हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो फिरायला आठ वाजता आणि आता आठ चौदा झालेत. तरी रोहित आणि मीच चाललो दोघंच, बाकी कोण येत नाही. कोण नसलं येत म्हणजे आधी जाणार होतो, राहुल पण होता, चेतन पण होता, चौघंजण जाणार होतो. त्यांनी प्लॅन कॅन्सल केला दोघांनी पण. तर आता काय नाही, दोघं तर दोघं एका गाडीवरती जाऊ पण जाणार, दोघं तर दोघं पण जाणार. तर आता बघूयात, चाललो आहे आम्ही, म्हणजे मीच चाललो आहे, तो तर गेला आहे पुढं, कापड्यावरती आहे तो, थांबला आहे. आता मी पण जातो, सव्वा आठ झालेत, मला लेट झालं उठायला थोडंसं. तर बघूयात आता जाऊ. आणि आज आम्ही फिरायला चाललो आहे जिथं आम्ही आधी पण गेलेलो, तिथला ब्लॉग पण आहे, तिथंच चाललो आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला समजेलच कुठे चाललो आहे. तर बघूयात आता. आणि तो आहे ओमच्या इथं, ओम भाईला पण भेटू, आल्यापासून भेटलो नाही. फक्त कॉलवरती चालू आहे की कापडावरती आला की कॉल कर असं तसं, बघू आज भेटू. तर मित्रांनो आम्ही निघालो आता जायला. तर ओमच्या इथं बोललेलो भेटू, पण ओमभाई गेलेला, तर आठ वाजताच गायब होत होतो आणि मला लेट पण झालेलं, वापस गेलेलो अर्ध्यापर्यंत मराठी शाळेपर्यंत सरांना सोडायला. तर आता मी चाललो आहे आणि आता पुढचा एक सीन आहे पुढं, म्हणजे डॅम आहे, तर तिथूनच चाललो आहे. तो पण दाखवतो तुम्हाला कसा आहे, कसा एक नंबर आहे, एकच नंबर आहे. बघू, दाखवतो पुढं तुम्हाला कसं आहे. खतरनाक वाटतंय ना.
काय काय भूक लागल्या मला काय रेनकोट आहे, रेनकोट.
नाही नाही कपडे आहेत.
अरे हे काय जागा लागते
हा
डबा एवढा काय इथं आम्ही फोटो काढला.
हम्म.
इथूनच वर, इथूनच वर.
चापा.
दोन चापा इथून वर. हम्म, महादेवाचा मुरा.
चापा.
आता इथून रोड एकदम घातक असा भीतीदायक आहे. कोण नसतं इकडं, फक्त गुरं असतील तर असतील. गुरांचा पण एकदम घातक विषय असतो, कुठून पण मधून येतात.
अरे ते आता तरी चापा.
हा चापा. पुढं वस्त्र गेलंय,
वस्त्र
दाखवतो पुढं.
ते लांब ना बघितलं मी, पण ते लय लांब आहे.
नाही काय इथे कसं आहे पुढं बघ.
हा हा हे बघितलं रे वा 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 क्या बात है, वा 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 वा. रस्ता पण टॉप आहे.
मित्रांनो आता आम्ही या कुठल्या गावात नाव आहे त्या गावात पोहोचलोय. आता इथून एक लेफ्ट घेतला की जायचं मस्तपैकी वरती. हा डोंगर बघा कसला घातक दिसतोय. व्ह्यू तिकडचा घातक एकदम एकदम घातक आहे. अजून अजून भरपूर वरती जायचं. बंद आहे. तर मित्रांनो आता मी पोहोचलो मंदिराजवळ आणि ह्या मंदिरामध्ये आम्ही आधी पण आलेलो कॉलेज बंक करून.
आधी आधी दहावीत बारावीत असताना. तर ती आता येतोय. तर तेव्हा मस्तपैकी आरती पण भेटलेली आम्हाला. आता लेट झालं आम्हाला. तर तेव्हा आतमध्ये मस्तपैकी <laughs> बारा वाजले आता.
आता बारा वाजले.
आम्ही दहा वाजता निघालो घरनं म्हणून, नाही तर तेव्हा आम्ही लवकर आलो. आता कॉलेज बंक केलं म्हटल्यावरती आठ.
दरवाजा आतल्या साईडला उघडतो.
हां का, तू बाहेर उघडं होतास खतम. तर तेव्हा आम्ही लवकर आलेलो म्हणून आता आरती वगैरे ते झाली असेल, ते बाबांनी केली असेल. तो व्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर तो बघा, कारण की आता मी दाखवणार नाही. तर पाया पडू आणि आपण जाऊ. आपल्याला अजून अजून एक स्पॉट करायचा आहे काय लवकर. तर मित्रांनो तिथनं आम्ही निघालोय. आता थोडा वेळ होतो तिथं, बरं वाटत होतं. आता चाललोय दुसऱ्या स्पॉटवरती, तर मोरझोतला. आता बघूया तिथं जाऊन काय पाणी कमी असेल, पाऊसच नाही तर काय पाणी तरी कुठून असेल तिथे. तर आता जाऊ डायरेक्ट मोरझोतला.
त्याला म्हणा पॅटर्न पाटर्न.
तर मित्रांनो आता आम्ही इथं फोटो काढायला थांबलेलो, पण आमचा दुसरा स्पॉट आहे मोरझोत, आणि तो इथून दिसतोय वाटतं. तोच आहे का पण?
तोच आहे.
असू द्या, जायचं अजून तिथं. आणि ते काय त्या कडेला, त्या साईडला काय ते दुसरं, तो बघ, तो एक झोत आहे तिकडे पुढं.
हा, कुठं? ते पुढे जाऊन बघायला लागेल.
तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय मोरझोतला, आणि हा इथूनच बघा तुम्ही स्टार्टिंग, अजून पुढे आहे तो, जातोय तिथंच. तर मित्रांनो इथं आलोय धबधब्याजवळ, पण इथं काय पाणी काय कमी आहे, पण भारी वाटतं इथं एक नंबर. पहिलं तर कसला जोरात पाणी असला की असं पाणी इथपर्यंत जायचं, थंड थंड मस्त वाटायचं. आता काय पाणी कमी आहे, पण गणपतीत आपण वापस येणार आहे तेव्हा जास्त पाणी पाहिजे, पाऊस पाहिजे त्यासाठी. दोन दिवस झालं पाऊस पडला नाही इकडं, तरी पण हाय बरं पाणी आहे.
आणि इथं आहेच पण नाही कोण, पाऊस नाही तर. पाऊस असला की जास्त गर्दी पण असते. आणि तिथं आता नवीन काय केलंय, कपडे वगैरे चेंज करायला ना, कपडे वगैरे चेंज करायला. आता काय येऊ आपण वापस गणपती, तेव्हा असेल पाणी. तर मित्रांनो आता मी इथं निघालोय. भाई तापला इथं,
ऊन तापतंय,
ऊन लागते. तापला नाहीस का?
ऊन लाग.
मी पण इथं तापलो, मला पण बेकार ऊन लागतंय. आधी डोक्यावरती केस नाहीत. हा कडक आरसामध्ये कडक.
हम्म.
हम्म
असलं काय दर्शन बिर्शन आहे का?
चला जाऊ आता डायरेक्ट घरी. मजा मजा केली आणि जाऊ डायरेक्ट जेवू आणि मंदिराकडे जाऊ. ब्लॉग अपलोड करायचे, दोन दोन अपलोड करायचे. येशील ना? मस्त जाऊ तिकडं. तर मित्रांनो आता आम्ही घरी जात होतो, पण बाई लोक आपल्या बाकीच्यांचं कॉलेज सुटलाय.
तर हाय गाई, तर हाय गाई, आता आमचं कॉलेज सुटल्याने आता आम्ही चाललो घर.
आणि आपला रुतबा बघा, आपल्या किती जण आहे, दोन तीन चार पाच जण आहे, चार गाड्या आहेत ते सगळ्यांकडं. रुतबा कमी नाही झाला पाहिजे. पुऱ्या कापड्यातून भेंडी असंच आम्ही येतो. अजून हे तर काय नाही, गणपती यायचा बाकी आहे. हे बघा पुढे एक गाडी आहे, एक आपली एक, राहुल भाईची एक. अजून गाड्या आहेत पण ते बाहेर आहेत. गणपती तुम्हाला बघायला भेटतील. पण चला आता आपण सध्या आपण गाजवतो, सध्या आपण गाजवतो सगळे. हे रावल्या मधी नको घुसू, लाईन मध्ये ये गप. दाखव ना व्हिडिओ पटकन दाखव मला.
नीट बघ आधी.
बघतोय बघ कसा बोलतोय बघ कसा. ती दाखवलीस ना.
कसं आहे?
तर मित्रांनो दुपारी आम्ही आलो घरी, जेवलो वगैरे आणि तिथपासून मंदिरातच आहे. आता वाजले साडेपाच, तरी आम्ही इथंच आहे.
काय तुझ्याकडे नाही, तुझ्याकडे नाही, तुझ्याकडे नाही, तेच करतोय, तुझ्याकडे नाही, नाही.
तेच चालू आहे. धर.
हा? पैसे नाही तर चिपुरे खातो. चिपुरे हा?
आणि तू बोल. तू भियाला भियाला असलास तर जाशील बाहेर. हा.
तर मित्रांनो, चहा पिऊन मस्तपैकी आलेलो वापस इकडे मंदिराकडं. आणि आता मी मंदिराकडे नव्हतो गेलो, इथंच बसलेलो, हां, त्या झाडाच्या खाली. तर आता चालू आहे घरी. तिघच होतो, तिघच भूतं फिरवतो नुसते अशीच, बाकी काय कोण आलं नाही. तर आता बघू जाऊ घरी. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर लवकर सबस्क्राईब करा. ओम.